Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला आज एका यूट्यूबरची गोष्ट सांगते आहे. त्या यूट्यूबरबद्दलची आज खरंच सहानुभूती वाटते आहे. त्याचं कारणही हे आहे की ती आजपर्यंत रडून, खोटं बोलून या लोकांचे व्हिडिओ आपण बघतच आलेलो आहे आणि प्रत्येक वेळेला या लोकांचं एक नाटकच बघत आलेलो आहे. कधी खोटं भांडणं दाखवणे, कधी एकामेकाचं उराधुरा काढणे, कधी भांडणं करून रडणे, कधी नवरा असला तर नसलं म्हणून सांगणे आणि बरंच काही यांचं आपण प्रत्येक वेळेला, म्हणजे एक वेळेला नाही तर प्रत्येक व्हिडिओमध्येच यांचं आपण बघत गेलो आणि यांना खूप काही लोक ट्रोल पण करत गेले. आता सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जे आपण एखाद्या मुलीचं लग्न करतो तर आपण नेहमी हाच विचार करतो की आपली मुलगी आपल्या घरी जितक्या सुखात होती त्यापेक्षा दुप्पटीने सुख तिला लाभावं नवऱ्याच्या घरी. हा विचार माझाही आहे, आली वेळ तर तुमच्याही लोकांचा असेल, प्रेक्षकांचा पण असेल, है ना, सगळ्यांचा हा विचार असेल. आणि प्रत्येकांच्या घरी देवाने एक मुलगी दिलेलीच असते. काही लोकांना मुली नसतात तर ते बिचारे तळपतात की आम्हाला मुलगी पाहिजे होती, आम्हाला लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये एक मुलगी पाहिजे होती म्हणून. आणि काही लोकांना असते मुली तर त्यांना असं वाटते की आम्हाला हे बोज आहे म्हणून. अशा प्रकारे काही लोकं आपापला जे त्यांच्या मनाला वाटतं तशा पद्धतीने ते लोकं वागतात. पण जेव्हाही आपण कोणाचं दुःख बघतो त्यावेळेला कसं ना आपल्यालाही खूप दुःख होतं. आता ठीक आहे, एक आमचं वय झालेलं आहे, माझं वय झालेलं आहे, मी पण या मार्गातून निघालेली आहे आणि सगळ्यांवर ही वेळ येतेच, ही वेळ प्रत्येकांवर येते. कसं झालं ना, त्या यूट्यूबरचं तर मी नेहमी खोटंच मानायची आणि आहे त्या त्या लेवलच्याच आहे, खोटंच समजण्याच्या लायकातीच्या आहे. पण जेव्हा मी काल तिला बघितलं आणि काल तिने एक व्हिडिओ टाकलेला आहे, गजरे लावून आहे आणि नवरा घरातून बाहेर गेलेला आहे, नवऱ्याला तिची अजिबात कदर नाही आहे, माहेरावरून पण ते तुटलेले लोकं आहे, गरीब लोकं आहे. गरीब लोकं म्हणण्यापेक्षा अनकष्टी जास्त आहे त्यांच्या माहेरामध्ये. तर अशा वेळेला मुलगी जेव्हा लग्न होऊन येते तर तिच्या खूप काही अपेक्षा असतात की मी ज्या घरात लग्न होऊन चालली आहे त्या घरामध्ये माझे सगळे चांगलं मला ठेवायला पाहिजे, माझ्याशी सगळे नीट बोलले पाहिजे, मी सगळं काम आवरून सावरून केलं पाहिजे, माझी पण ही जबाबदारी आहे की मी सगळ्यांसोबत चांगली वागली पाहिजे. असं जे काही कारणं असतात ते एका मुलीमध्ये येत असतात. आता प्रश्न असा पडतो की एखादी मुलगी खूप चांगली जरी वागत असली तरी तिच्या नशिबाला भोग येतातच. आणि तिला त्यावेळेला काय असतं ना, माहेरावरून सपोर्ट जर नसला किंवा माहेरामधून तिला आपुलकी नसली, माहेरच्या लोकांनी तिला जर जवळ केलं नाही तर ती मुलगी खूप तुटून जाते.
अशा वेळेला मुलीलाही असं वाटते की गड्या माझं नशीब आहे की काय आहे, मी काय दुःखच भोगण्यासाठी झालेली आहे का, जन्माला आलेली आहे का? माहेरी पण माझ्या घरी हेच रोणं आहे, माहेरचे लोकं पण एवढे स्ट्रॉंग नाही आहेत आणि सासरी आहे तर सासरी पण तोच रोणा आहे. ती मुलगी त्यातून खूप हताश होऊन जाते. आता हताश झाल्यानंतर तिला असं वाटते की चला आपण काहीतरी करायला पाहिजे, जे काही आपल्या अंगात गुण आहे ते गुण दाखवायला पाहिजे. आणि मग ती काय करते, सिलाई मशीनवरून म्हणा किंवा पार्लर कोर्समधून म्हणा किंवा यूट्यूबर म्हणून एक व्हिडिओ सोडून आणि चॅनल चालवून जे काही दोन पैसे येते त्या पैशातून ती आपला संसार नीट करण्याच्या मागे लागली राहते. अशा वेळेला जर नवरा सपोर्ट करत नाही तर त्या लेडीजला खूप दुःख होते, खूप म्हणजे खूप मनातून दुःख होते. अशीच आज मी एका यूट्यूबरचा व्हिडिओ पाहिला आणि खरंच मला ते अश्रू तिचे खरंच वाटले. आता त्यांच्या त्या व्हिडिओच्या खाली फार कमेंट्स आहे की हे मगरमच्छे आसू आहे, हे लोक नाटकी आहे, हे लोक व्हिडिओ चालवण्यासाठी हा सगळा प्रकार करतात, असं वगैरे पुष्कळ लोकांनी त्यांना म्हटलेलं आहे. पण कसं माझं तर मत हे झालं की नाही, जे कालचे अश्रू होते ते तिचे खरंच खरोखरचे अश्रू होते. आता त्याच्यामागचं रिझनही मी तुम्हाला सांगते की जेव्हा हे लोक नाटक करतात ते पण ओळखायला येतं पब्लिकला. आणि कुणी जर स्वतःच्या भरोशावर 2 रुपयाचा आपला स्वतःला खर्च करते किंवा स्वतःसाठी साडी घेते, नवरा तर अनकष्टीच आहे. नवरा जे काही कमवतो त्या कमाईला काही अर्थ नाही आहे. एक दिवस जाणे, 4 दिवस घरी बसणे, नाटक करणे, पोट दुखतं आहे, हातपाय दुखते आहे, बरं नाही वाटत आहे. या घरचे जे माणसं आहे ते अनकष्टी आहे. म्हणजे मुलीकडले दोन्ही भाऊ पण अनकष्टी आहे आणि नवरा पण अनकष्टी आहे आणि तिचा जो मोठ्या बहिणीचा नवरा आहे तो पण अनकष्टी आहे. एका वेळेला काम करतात आणि एका वेळेला काम करत नाही, असे लोक आहेत ते. आणि 4 दिवस कामाला जायचं आणि 15 दिवस घरीच बसायचं, अशातले लोक आहे. पण अशा वेळेला काय होते ना, आपण जर दुसऱ्यांची मुलगी करून आणतो तर खरंच तिची जोपासना करणे हे फार गरजेचं असते. आणि मुलीचं भविष्य तिच्या सासरीच असते, हे तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. माहेरी कितीही दिवस राहिली, कुठलीही मुलगी असो, ती राजाची असो किंवा गरिबाची असो, मुलीला इज्जत नवऱ्याच्या घरी राहिल्यावरच मिळते. त्यातलीच ती ही मुलगी आहे, ही म्हणजे योगिता तुपे. आता हिचं आजपर्यंत आपण सगळे खोटे नाटे नाटकं बघतच आलो, पण जी काल ती जी रडली ते खरंच तिचे खरोखर तिला रडायला आलं होतं. आणि तिने पण समजून घेतलेलं होतं की मला पब्लिक हेच म्हणणार आहे की हे व्ह्यूजसाठी रडतात, खोटे भांडणं दाखवतात, खोटं बोलतात, खोटे मगरमच्छे आसू आहे म्हणतील म्हणून हे तिने एक्सेप्ट केलं. आता तिच्या एक्सेप्ट करण्याच्या मागचं कारण तिला तिची चुकी कळलेली आहे.
पण हे नेहमी जर एखाद्या पुरुष आणि तिचा नवरा खरंच खूप अनकष्टी आहे. मी पण तिला आजपर्यंत ट्रोल करायची, म्हणजे जे काही मला बोलायचं होतं तिच्याबद्दल दोन शब्द चांगलेच बोलायची. ट्रोल करण्याचा मागचा हेतू हा नसतो की आपण वाईटच बोलत आहोत त्यांना म्हणून. पण मी पण त्यांना समजून घ्यायची की चला हे नाटकं करतात, नाटकं करतात. पण काल तिने जो वौसाचा हा जो एक व्हिडिओ टाकला आहे, त्या व्हिडिओमधून खरंच कळते आहे की तिला खरंच दुःख होते आहे. आणि ती नवऱ्याला बोलली की चला आपण इकडे फिरायला जाऊ. तर प्रत्येक मुलीची ही अपेक्षा असते, तिच्याबद्दलच नाही तर जगात कुठलीही मुलगी असो, तिला असं वाटते आपण आपल्या नवऱ्यासोबत कुठेतरी गेलं पाहिजे, आलं पाहिजे. आणि ती ज्या ठिकाणी राहते तिथे खरंच खूप खेडा आहे. अशा वेळेला ती नवऱ्यापासून अपेक्षा करते. आणि तिने जर आपल्या नवऱ्याला म्हटलं होतं की जाऊ द्या ना, गाडी आपण आज नाही सुधरवू, नंतर सुधरवून घेऊ, जे काही तिला झालेलं असेल, पण आपण या मंदिरात जाऊ किंवा त्या मंदिरात जाऊ, आता बाकीच्या लेडीज जातात, त्या हिशोबाने तिने बोलली. आणि नवऱ्याने राग धरून कपडे घेऊन कुठेतरी लपास झाला. आता काही लोकांचं म्हणणं हे पण असेल की नवरा कुठेच जात नाही, तो दुसऱ्या दिवशी येऊन जातो. पण येतही असेल किंवा नसेलही येत, तिचा प्रॉब्लेम तिला माहिती आहे. पण त्यावेळेला जी ते रडली ते खरंच तिच्या डोक्यातून ते विचार जात नव्हते आणि म्हणून ती पब्लिकसमोर रडली. आणि खालचा व्हिडिओ तर खरंच म्हटलं म्हणजे तिने मनातून काढलेला व्हिडिओ होता. आणि ती जे म्हणते आहे की गजरे मी माझ्या हौसीसाठी लावले, मी स्वतःसाठी लावले, मला असं वाटलं होतं की माझी हौस मीच करावी. बरोबर आहे, ती घर सांभाळते आहे, नवरा खरंच अनकष्टी आहे, याबद्दलची तर मी पण सहानुभूती दाखवते तिला. असं प्रत्येक वेळेला रडता रडतात ना, आणि हे लोकं एखाद्या वेळेला जर खरोखरच रडले, पब्लिकला पण यांचं खरं वाटत नाही. त्याच्या मागचं कारणही तसंच आहे की हे लोकं प्रत्येक वेळेला पब्लिकला उल्लू बनवतात. रडवून कधी तर कधी काही घरातलं दाखवून, काही उलटसुलट बोलून, म्हणजे पब्लिकला हे लोकं उलटच बोलण्याचा प्रयत्नात राहतात. त्याच्यामुळे पब्लिकलासुद्धा राग येतो यांचा. पण असं नाही आहे प्रत्येक वेळेलाच हे लोकं चुकीचे असेल म्हणून, बाकीच्यांचं तर मला तेवढं नाही आहे. पण हां, योगिता आहे ही काल खरंच खूप रडली, तिला खरंच मनातून वाईट वाटलं. तिने जे काही साजशृंगार केला होता ते खरं म्हटलं तर नवऱ्यासाठीच करते प्रत्येक स्त्री. नवरा नसला तर हे आमच्यासारखं असं बसतात आहे ना. आणि हे सौभाग्याचं लेणं आहे, हे प्रत्येक स्त्रीच्या नशिबामध्ये असतंच असं नाही आहे. काही मुली कमी वयातच नवरा चालला गेल्याचं दुःख भोगावं लागतं त्यांना, आणि ज्यांना आहे तर त्यांनी खरंच ही हौस करायलाही पाहिजे. मला तरी असं वाटते की ज्यांना खरोखरच नवरा आहे त्यांनी हौस करावं. आणि ती करते आहे ते चुकीचं नाही करत आहे. तिचं खालचं व्हिडिओ खरंच इतकं म्हणजे चांगलं नव्हतं वाटत मला, म्हणून मी तिच्या व्हिडिओ बनवला. नाही तर ती पण तशीच आहे, आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. तर ती पण कमी बोलकार नाही आहे, तिला पण लोकं डबल ढोलकी वगैरे बोलतात.
पण प्रश्न असा राहतो की नाही, तिने जे काल केलं ना, खरंच खूप चांगलं केलं. तिला अशी इच्छा झाली की चला आपण मंदिरात गेलं पाहिजे किंवा आपण घरीच राहिलं पाहिजे, देवाची पूजा केली पाहिजे, नटलं पाहिजे, थटलं पाहिजे, हे सौभाग्याचं लेणं आहे, आपण ते लेखलंच पाहिजे, असं तिच्या मनामध्ये आलेलं होतं आणि ती त्या विषयावर बोलली. खरंच खूप छान वाटलं. आणि अशा गरीब लोकांना खरंच आपण नेहमी सपोर्टच करत गेलेलो आहे. पण कधी कधी काय होतं ना, हे लोक चुकीची पण माहिती पब्लिकपर्यंत पोहोचवतात, त्याच्यामुळे त्याही गोष्टीचा आपल्याला खंत वाटते. पण आता काय बोलावं, ज्या मुलीला हे दुःख असते आणि ती खरं म्हणजे तिचे माहेरचे लोक आहे ना, ते स्ट्रॉंग नसल्या कारणाने तिला तिथे नांदणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात तिला मुलं बाळं नाही आहे, तेही दुःख आहे तिच्या मागे. देव एखाद्याच्या नशिबी इतकं दुःख लिहून देते, इतकं दुःख लिहून देते की त्यातून तिला मार्ग मिळत नाही. पण ती आहे, ती जेव्हा माहेरी येते तेव्हा इथे थोडीशी बेलगाम होऊन जाते बोलण्याच्या बाबतीत, वागण्याच्या बाबतीत. तिला असं वाटते मी खूप पिंजऱ्याच्या बाहेर निघाल्यानंतर तो पंछी कसा बाहेर उडण्याच्या तयारीत राहतो, तसं तिची इच्छा होऊन जाते. ते पण आपण समजू शकतो. पण जे काल तिने व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये तिच्याकडून हीच मला समजलं की नाही, ही खरोखरच रडते आहे, हिला खरंच वाईट वाटलं आहे, नवऱ्याला समजूनही घेत नाही, तोही अल्लड डोक्याचा माणूस आहे, त्याचंही डोकं कुठल्या कुठे चालत राहतं. अशा वेळेला एका बाईने काय करावं, बरोबर ना? अशा वेळेला एका बाईने काय करावं? अरे चांगलं जीवन आहे, चांगलं जीवन जगायला पाहिजे, नवऱ्याने पण सपोर्ट करायला पाहिजे तिला. तशी तर तीच स्वतः खर्च करते, घर खर्च तीच करते, जे काही तिला यूट्यूबमधून पैसे येतात, जे काही नाटकं करून कमवत का असेना, दोन पैसे कमवते ती आणि त्याच्यातून तिला जी ते संसार नीट करते आहे तेच खूप मोठी गोष्ट आहे. पण कसं नवऱ्यालाही तेवढं समजत नाही, तोही बिनडोक्याचा माणूस आहे, उठसूट मी चाललो, मी आलो, मी गेलो असंच राहतो. तसा तर तो नेहमी तिच्या पाठीशीच राहते. पण आता कालचा व्हिडिओमधून तर हेच दिसलं आपल्याला की तो नाही आहे, तो बाहेर चालला गेलेला आहे, कपडे गिपडे आपले गुंडाळ गांडाळ करून म्हणून. खरंच खूप वाईट वाटलं मला. आणि मी तर देवाला एकच प्रार्थना करेल, खरंच देव तिची झोली लवकर भरू दे, तिला एखादं मुलंबाळ होऊ द्यायला पाहिजे देवाने. पण काय आहे, नवऱ्याचाही दोष आहे, नवराही वेळेवर राहत नाही, हे पण माहेरी राहते, त्याच्यामुळे थोडंसं त्रास सहन करणेच आहे तिला. माहेरचे लोक थोडेसे कमजोर असले की सासरचे लोक पण फायदा उचलतात, हे मी माझ्यावरूनच सांगू शकते. पण माझ्या माहेरचे तर कमजोर नव्हते, पण तरी काही ना काही डोक्यामध्ये राहतेच लोकांचे आणि ते आपलं सासरचे लोक ते सगळं आपल्या डोक्यामध्ये टाकत राहतात. असो, माझी तर एकच इच्छा राहील की योगिताचं लवकरच ओटी भरावी आणि योगिताने पण हे प्रयत्नशील राहावं की खरंच मला एक मूल पाहिजे आहे आणि तरच माझ्या घरची परिस्थिती सुधारत असेल, तर नक्कीच तिने ते प्रयत्न करावं. नवऱ्यासोबत पण दोन शब्द बोलून आपला योग्य संसार करावा, हीच मी तिच्यापासून अपेक्षा करते. तर बघा, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा आणि कमेंट्सद्वारे कळवा की खरंच मी बोलते आहे ते योग्य आहे का.
तर धन्यवाद.